नमस्कार मंडळी, मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून लय लय स्वागत. आज बघा हा वटपौर्णिमा, ही बघा मस्त तयारी झाली आहे वटपौर्णिमेचे करून. बघा मस्त तयार झालं आहे. आता जाऊचा वडाची पूजा करू का, आणि फळा पण आणलेली आहे सर्व. तुमका आजच्या व्हिडिओमध्ये आमची वटपौर्णिमा बघूक मिळणार. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकतो कारण आता सध्या पावसाचे पण दिवस चालू आहेत. आमचं वॉटरप्रूफ नाही ना मोबाईल, बाहेर नेऊक मिळत नाही पावसात, आणि बरेच दिवस गॅप पण झालो. तरी तुम्ही बघा हे व्हिडिओ माझं पूर्ण, आणि चॅनलवरती नवीन असलात तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. चला तर तयारी काय काय झाली ती बघूया. चला येऊ तुमका दाखवतोय. हे बघा फळात कापलेली मम्मीन सर्व. हे बघा मम्मी बसली आहे आणि सगळी तयारी करून ठेवल्या ना मम्मीन. ही बघा ह्या एक पान आहे वडाचा, त्याच्यामध्ये अशी पाच फळं असतात. आता मी जातोय वडाची पूजा करू का, म्हणजे बाजूकच आमच्या वड हा, थंय ती मैत्रिणी पण येणारच माझे. आता या सर्व घेऊन जायचं. आणि याच्यामध्ये बघा एक एक दो दोरो पण आहे, याच्यामध्ये असे पाच मणी ओवलेले असतात. हे बघा तुमका काय काय तयारी केलेली आहे ती दाखवतो. ही बघा ही सुतगुंडी आहे, वडाका फेरे मारताना ह्या सूत वापरणार. आणि ह्यो नारळ, आणि बघा हे पंती माचीस आणि हे सर्व घेऊन जाऊचं थंय वडाकडे.
तेल.
हार हा वडाक घालूचो.
कापतो.
हे एकत्र सर्व घेऊन जाऊया.
विडो काय हां विडो पान दाखव.
त्याच्यात विडो हा.
रुपये पण आहे. अशी अशीच पानं ठेवायची हा विड्याची, उलटी नाही ठेवायची.
हा ही दोन खावची पाना आणि त्याच्यावरती सुपारी एक रुपयाने.
असं ठेव सोपा एक रुपयाच्या वर सुपारी.
हां हे विडो म्हणजे गणपतीची पूजा करायची पहिली हे म्हणून, आणि नंतर मग वडाची. हे आता घेऊन जाऊचं हे सर्व सामान. हे पण याच्यातच ठेव.
तेल नाही ना तेल
झालं ना.
हम्म.
आणि ह्यो रुमाल,
पाणी घेऊचा अजून.
हे बघा रुमाला मस्त ह्याच्यावरती घालू का फळांवरती. ही सगळी फळं आहेत कापलेली बघा. होय ह्याच्यात गरे, आंबो, ही जांभळा जवळून ये ना, त्यात गरे आहेत हे आम्ही विकत आणलेले. ह्यावेळी फणस नाही मिळालो. आणि ह्या ह्या कसलं फळ काहीतरी नाव आहे त्याचं सांगा कमेंटमध्ये. आणि ही जांभळा, करवंदा, अगं गावात फ्रेश फ्रेश मिळतात करवंदा. हय आता आमका ही आणूच लागली बाजारातून, हे झाडा नाही. आणि हे आंबे, केळी.
ये.
आणि बघा ही फांदी आणलेली वडाची, एका भरपूर पानं त्याचीच आता पानं हे तोडलो आणि ती धुवून त्याच्यामध्ये सर्व फळा एकत्र करून ठेवली आहेत. आणि एक एक मणी म्हणजे पाच पाच मणी ओवून ते दोरो एक एक प्रत्येक पानात ठेवलेला. ही मम्मी आता हेच करणार आहे घराकडे पूजा. बघा या फांदी ती काय जमत नाही ना येऊ का म्हणून पाणी घेतलेला तांब्यातून मुळात होतो का वडाच्या. चला जाऊया वडाची पूजा करू. आता पाऊस नाही म्हणून बरा झाला, मस्त पूजा करूक मिळाल. सकाळपासून लय पाऊस होतो. हे बघा आपण बिल्डिंगच्या खाली लो, हाय पण एक वड आहे वाटतं, पूजा चालू आहे. आपण पुढे जाऊया. या बघा हे साई मंदिर आहे जातानाच वाटेत, हाय पण एक वड, हे पण चालू आहे पूजा. साईबाबांचं दर्शन घ्या. हे बघा मी पोहोचलाय आता मैत्रिणीच्या हय फूड बास्केटकडे, हयच राहता ती. हा चला तयारच अस
तयार तयार. ते बाजूलाच गेली ग,
अजून हो काय, चला.
बाजूला पण आहे ना.
हे बघा आपण पोहोचतोय आता वडाजवळ. होय ना ग,
हो हो आहे बाबा.
छान आहेत ग तुझे केस. सांग जरा काय काय एकदा व्हिडिओ मध्ये काय काय <laughs> काय काय लावते ते.
पार्लर मध्ये या. मी होम होम रेमेडीज ऑइल बनवते.
<laughs> ओ बाबा ही पार्लर वाली आहे.
होम रेमेडीज तुला पाहिजे ना अशी गर्दी?
बापरे खूप गर्दी आहे ग. हम्म, मस्त आहे मोठा केवढा तरी वड. तिकडे येताना छोटे छोटे होते म्हणून आपण म्हटलं जरा लांब जाऊया आज. यावर्षी यावर्षी म्हटलं लांब जाऊया, तिथे येताना लहान लहान वड होते ना.
गर्दी आहे बघ.
हा मस्त आहे,
तुला अशीच पाहिजे होती ना गर्दी
खूप मोठा आहे, मस्त एकदम गावी आल्यासारखं वाटतंय.
वाटतंय ना? हा मग बघ. आणि सणांना असं असेल तर
हा येईपर्यंत दमुक झाला बघ, काय घाम निघाला.
हम्म, मी पण माझा पण मेकअपच गेला.
ओ वहिनी तुमचं नाव सांगा, इकडे या तरी.
सुजात काय हो, बरे आहेत ना?
तुमचं गाव कुठलं?
नगर. मी म्हणलं काय आमच्याकडे बघत पण नाही.
नगरचे. भाषा म्हणून मस्त आहे मग. हो ऐकतो ना आम्ही टीव्ही मध्ये.
काय तुमची झाली पूजा?
आम्ही देवगडचे. माहिती आलेलात कधी?
तेच म्हणलं आम्ही बघतो तुमच्या चेहऱ्याकडे, ह्या बघतच ना आमच्याकडे.
मग तुम्ही दरवर्षी वटपौर्णिमेला इथेच असता?
हो वाढली.
हा
बायकांचं लग्न केसांवर जास्त नाही.
ओय हिरोईन ये.
काय हा इकडे ये. ही बा आली बस, गाडी आली, गावची बस आली.
बापरे गाडी आली. बापरे केवढं मोठं वड आहे,
मोठा आणलाय मी. अरे मध्ये तुटतो ना ऍटलीस्ट सात फेऱ्या तरी.
केवढं मोठं वटवृक्ष आहे बघा.
तुम्ही केवढा छोटा आणलाय? असू दे, ठीक आहे, जेवढा होईल तेवढा होईल.
कारण तिथे छोटंच याला करायचं ना, त्याचा वेळ पावसामुळे सगळं
हा राईट राईट. मी दरवर्षी मोठं आणते. गेल्या टायमाला आम्ही बाजूला गेलो तो मोरला.
छान छान मस्त नटून इली सगळी.
हम्म त्यांच्या नथ तू घातली नाही.
हा तू नतीचं मला विसरायला लावलं.
मग आठवण करायला.
हिची नथ बघा किती छान आहे.
हा हा माझा काढला व्हिडिओ.
तुझी नथ छान वाटतेय. मग काय,
अरे तिकडे आहे ना ग,
कुठे
तिकडे जाऊया.
चल बघूया आहे काय जागा.
काय तोंड वगैरे असं उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम असं काही म्हणून
ती पेंटी जास्त लेणी
या इथे ह्या इथे इथे
हे आहे ना, पेटव याच्या हे कर, ते राही येईल काय. हं.
आता घर भरपूर गर्दी वाढली. आमचं लास्ट फेरो चालू झालं. गर्दी वाढली ग.
हम्म. म्हणून म्हटलं बसू द्या.
चिखल लय झालाय पण नाही तिकडे पाठीमागे पावसामुळे.
हा बोला.
हा
काय मग जाईल जायला पण धर धर मग.
ताई झाली पूजा?
हा झाले. एकच मिनिट.
व्यवस्थित ताई पकड
नाही तर पडू
नाही
आता तरी वाजले दोन. आमची झाली आता पूजा करून. बघा आता किती जमली आहे सर्व लोक. आता कमी कमीच होतात, म्हणजे झाली आता घरी जातात. चला आता घरी जाऊया. आता झाली आमची पूजा करून, होय ना? ही बघा घरी जाऊया ना.
काय हो, जायचं घरी जायचं. या इकडे, या इकडे जरा जरा एन्जॉय करूया.
कपाळ बघा मस्त आम्ही तयार होऊन इलेलो आज मस्त वडाची पूजा करू का.
मस्त. हम्म. हम्म.
आणि आता चाललो घरी. झाली ना पूजा करून? तर दोन वाजले असतील ना.
हो, दोन वाजले.
आणि आमची कपाळा बघा <laughs> हळद कुंकुनी सजली आहेत एकदम ना.
हम्म. वाटलं पाहिजे हळदी कुंकू आपलं वट पौर्णिमा आहे म्हणून.
बघा पावसान जरा कृपा केल्या ना, त्यामुळे आम्ही मस्तपैकी न भिजता इलो माझ घरी. मग आता काय नवऱ्याची पूजा करूची ना घरी गेल्या.
आता पूजा करणार आणि मग आम्हाला वाण दे, त्यांना वाण देणार, मग ते पैसे देणार, मग त्याची साडी घेणार पुढच्या वर्षासाठी.
हा हा अरे वा,
<laughs> तुला
बघा मला कुठे बघूया आता देतात काय घरी जाऊन.
तुला हो मिळणार.
हा चला आता घरी जाऊन मस्त घेऊया नवऱ्याकडून पैसे विषय.
हम्म. हा, नाही दिलं तरी घ्यायचं वाण.
हा
वाण द्या आणि सांगायचं काहीतरी टाकायच्यात.
हा
हम्म. मग आमचे नवरा टाकतो बाबा, तर तुमचा काय माहिती नाही, पण मागून घ्या नाही दिले तरी.
आता आहेत ना तुमचे मिस्टर घरी?
हो, आता आहेत, वाट बघतेत.
हा मग माझे मिस्टर संध्याकाळी येतील आता बघूया.
पर्स काढून बाहेर आहे, उभे आहेत.
काय चला पर्स काढून बोलते उभे आहेत.
हम्म.
आता लुटायचंय फक्त.
आता लुटायचं, वर्षात नाही एकदाच लुटायचं.
होय ना.
हम्म.
अशी अशी लाईन ये ना, अशी पाठीमागून माझी अशी बसली अशी. हा बघा मस्त वटपौर्णिमा साजरी करून येतो, म्हणजे जातो मग आता घरी, है ना.
हम्म. घरी हा. हम्म. लुटायला लुटायला खजाना.
<laughs> हो खजाना लुटायला. आणि <laughs> एकदा तुझं पार्लर पण दाखवायचं यांना, माझ्या युट्यूब फॅमिलीला.
हो, बोला काहीतरी. हा हो, दाखव ना. आता काय नवरा वाट बघतोय ना, नाहीतर मग आताच गेलो असतो ग.
नको नको आता काय घरी कामं नाही त्या, घरी जायचंय ना आता.
जेवण करून घेतोय ना. घरी जायचं बरोबर.
हा नंतर कधीतरी जाऊया आपण पार्लर मध्ये. ही बघा ही मैत्रीण आहे ना माझी, तिचं मस्त पार्लर आहे,
हम्म. या
म्हणजे जवळच आहे आमच्या घराच्याच जवळ.
आमच्या इथे या पार्लर मध्ये आयब्रो करायला, फेशियल करायला. आता ऑफर आहे, वटपौर्णिमेची ऑफर आहे, एकावर एक फ्री.
हा ते काय नेहमीच तुमचे ऑफर असतात.
एकावर एक फ्री फेशियल.
काय फ्री फेशियल?
हा, नाहीतर मग दुसरंच काय समजेल, काय एकावर एक फ्री.
हम्म
हम्म.
चला
चला ओके, भेटूया भेटूया मग पुढच्या वर्षी.
चला यांची बिल्डिंग इली है ना.
हा मानेकर, बाय बाय.
आता कधी भेटणार?
पुढच्या वर्षी.
हो
मग कधी परत करायचा व्हिडिओ?
बघूया बघूया पुन्हा कधीतरी करूया ना तुझ्या पार्लरमध्ये वगैरे.
हा चालेल, चला बाय.
चला चला बाय, भेटूया पुन्हा.
चल पाठव मला. ओके चल.
चल चला आता आपण पण घरी जाऊया. बघा मंडळी आता इलय घरी, सगळी गेली म्हणजे थोडी थोडी जी जी माझ्यासोबत इली होती ती आपापल्या घरी. दरवेळी माझ्यासोबत बांदेकर काकी असता, म्हणजे आमच्या गाववाली, माहिती असेल तुमका. ती आता बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहू गेली ना, नाही तर ती असते नेहमी सोबत माझ्या. दोन तीन वर्ष आम्ही थंयच जायचो पूजा करू का, हाय बाजू जो वडा ना थंय. आता लांब गेलेले थोडा. तर सांगा या व्हिडिओ कसं वाटलं तो, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे कशी पद्धत असते ती पण सांगा मला कमेंटमध्ये वटपौर्णिमेची. आणि ह्याच्या आधी माहिती असेल तुमका, गेल्या वर्षी मी गावी होते वटपौर्णिमेच्या वेळी, म्हणजे माझ्या माहेराक विरात वीरवाडीत. तर त्यावेळी ना मस्त आम्ही पण सड्यावरती गेलेलो, आमच्या म्हणजे शाळा ना आमची थंय, माहिती असेल तुमका थंय वड तो, तर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर बघा नक्की. माहेरी साजरी केलं आहे वटपौर्णिमा, नक्की बघा, छान व्हिडिओ गेल्या वर्षीचं पण वटपौर्णिमेचं. चला आणि आता मग घरी जाऊया. मम्मी का पण वाण देवचा ना, ती पण वाट बघता असतील. आज उपवास पण असेल सगळ्या महिलांचो वटपौर्णिमेचो. ह्योच नवरो ह्योच नवरो भेटू गयो म्हणून सात जन्म. तुमचं पण उपवास काय सांगा बघा लेडीजनी कमेंटमध्ये, आणि तुम्ही उपवासा काय काय खात असता पण. आमच्याकडे तसा कोण फळाच खातं उपवासा, म्हणजे ह्या पूर्ण दिवस उपवास करूचो असतो वटपौर्णिमेचो, आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी उद्या जेवायचा. आज दुपारी पण नाही आणि रात्री पण नाही जेवणार. आता फक्त काय काय लोकांचे गोळ्या वगैरे चालू असतात, ती खा जेवतात म्हणजे किंवा खिचडी वगैरे खातात. चला घरी जाऊया.